आटपाडी तालुक्यातील कुरुंदवाडी येथील तीन पाणी जुगार अड्ड्यावर कारवाई करून आठ जणांना ताब्यात घेतले, तर सव्वीस लाख सेहेचाळीस हजार ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मोहन लक्ष्मण खर्जे वय चव्वेचाळीस राहणार विभूतवाडी तालुका आटपाडी, सूरज पांडुरंग घोलप वय बावीस राहणार रहिमतपूर तालुका कोरेगाव, सचिन काशीनाथ माने वय बेचाळीस राहणार काळचौंडी तालुका माण, मारुती नागदेव मोटे वय चाळीस राहणार वरकुंटे म्हसवड तालुका माण, शंकर मारुती फडतरे वय एकोणसत्तर राहणार झिरे तालुका सातारा, गणेश बाळाराम राठोड वय पन्नास राहणार इबुतवाडी तालुका आटपाडी, उमेश सोपान गुरव वय सत्तावन्न राहणार वडझर तालुका माण आणि विष्णू रामा माने वय पासष्ट राहणार झरे तालुका आटपाडी अशी ताब्यात घेतलेल्यांची नावे आहेत. सदर कारवाई अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालय सांगली यांनी पार पाडली. पोलीस अधीक्षक आणि अप्पर पोलीस अधीक्षक यांनी अवैध धंद्यांवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने तेरा एप्रिल रोजी अप्पर पोलीस अधीक्षक यांना त्यांच्या गोपनीय बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे आटपाडी झरे गावाजवळील कुरुंदवाडी गावातील वगरे वस्ती येथील चौरे यांच्या जागेमध्ये असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये अर्जुन गावंड हा स्वतःच्या फायद्याकरता बेकायदेशीरपणे तीन पाणी जुगाराचा खेळ पैसे लावून खेळवत आहे अशी खात्रीशीर बातमी मिळाली. मिळालेल्या बातमीप्रमाणे अपर पोलीस अधीक्षक यांच्या पथकानं पंचाच्या सोबत छापा मारला असता बसलेल्या इसमाकडे प्रत्येकाच्या हातात पत्त्याची पाने आणि रोख रक्कम ही तिथेच टाकून सदरचे पळून जाऊ लागले. त्यावेळी पथकातील अंमलदार यांनी आठ जणांना ताब्यात घेतले. त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्या कब्जात पत्त्याची पाने, एक लाख एकवीस हजार रुपये रोख रक्कम आणि मोबाईल फोन मिळून आले. पथक प्रमुख यांनी संशयित मोहन खर्जे यांच्याकडे विचारणा केली असता त्यांनी सदरचा जुगार अड्डा हा मालक अर्जुन गावंड चालवत असून आम्हाला फोन करून पैसे लावून जुगार खेळायला बोलवत असल्याची आणि जप्त केलेले पैसे तसेच पत्त्याची पाने ही या जुगारातीलच असल्याची कबुली दिली. तसेच पोलिसांचा छापा पडल्यानंतर मालक अर्जुन गावंड आणि इतर लोक पळून गेल्याचे सांगितले. यानंतर पोलीस पथकाने त्यांच्या कब्जातील पत्त्याची पाने, रोख रक्कम, मोबाईल फोन आणि पळून गेलेल्या इसमांची वाहने असे एकूण सव्वीस लाख सेहेचाळीस हजार ऐंशी रुपयांचा मुद्देमाल गुन्ह्याच्या पुढील तपासकामी पंचासमक्ष जप्त केला आहे. आठ संशयित आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी आटपाडी पोलीस ठाण्याकडे ताब्यात देण्यात आला आहे. पुढील तपास आटपाडी पोलीस ठाणे करीत आहे.